या ठिकाणी एक हां भाऊ घ्या गुंडाळून. या ठिकाणी नंदू भाऊनी एक चांगल्या प्रकारे नळी कसं गुंडाळायची हे एक यंत्र म्हणू आपण याला, यंत्र जे आपल्याला मदत करतं ते यंत्रच असतं. तर त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊ, कशा प्रकारे त्यांनी ते बनवलेलं आहे. आणि हे घरच्या घरी ज्या पडलेल्या रिंगा आहे आपल्या आपल्या सायकलच्या, या भाऊ जवळ जरा, या सायकलच्या रिंगाचं हे केलेलं आहे, गाठ मारून कशा प्रकारे ते गुंडाळायचं त्याचं प्रात्यक्षिक ते दाखवणार आहे. तर ही नळी आपल्या ठिबकची, एक माणूस लागतो का?
सोडा तुम्ही. हो, नाही, एकच माणसाला होतो.
एकाच माणसाला होतं?
हो.
वा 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 वा. विशेष एका अपघातात मळणी यंत्रामध्ये त्यांचा हात गेलेला आहे, तर ते हारलेले नाही. तर आजही त्यांच्या या 3 एकरमधून लाखो रुपयाचं उत्पन्न त्यांचं आहे. तुम्ही पाहत असाल तर चांगल्या प्रकारे त्यांचा संत्रा आहे, गहू आहे, कांदा आहे, त्यानंतर कारले.
तुम्ही सर, तुम्ही सर.
ते जरा हां वाकडं आपण बांधलं ना त्याला, मी मी ते आपण जरा मशीन इकडं ह्या ठेवायला पाहिजे होती, बरोबर आहे ना?
सोडा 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 सोडा.
हां हां. तर हजारो रुपयाचं विकत आणण्यापेक्षा तर मला वाटतं त्यांनी जे केलं त्याचा किती रुपये खर्च आला ते त्यांना आपण विचारूच. पण पेप्सी नळीसुद्धा यांनी मला वाटतं भाऊ पेप्सी नळी बी चांगली बांधता येईल.
हो.
हां, कमी त्रासाचं काम केलं तुम्ही. आणि पहिले ज्या नळ्या होत्या त्या कडक होत्या, आता या नळ्या नरम आहे. तर अशा प्रकारे ते बंडल बांधलेले सुद्धा या ठिकाणी आहे. आणि हे जवळून दाखवा जरा कशा प्रकारे आता त्यांनी ते बांधलेले आहे. तर अशा प्रकारे दांड्याचं, एंगलचं आणि 2 रिंगचं हे जुगाड आपल्याला नक्कीच बनवता येईल. आणि त्यांना हात नाही, एक हात त्यांचा अपघातात गेलेला आहे, तरीही त्यांचं काम कुठलंही बंद पडलेलं नाही. त्यांनी ट्युशन घेतलेले आहेत गावामध्ये, त्यांनी आत्ता रोजंदारी करून ते हरभरा काढून आलेले आहेत. तर हे आहेत आपले नंदुभाऊ, तर त्यांची आपण नक्कीच त्यांची चर्चा करूच. किती खर्च आला असेल भाऊ याला?
याला जवळपास 400 ते 500 रुपये खर्च आला.
बरं, हे घरचं होतं का नवीन रिंग आणले होते?
नाही नाही, सगळं घरचंच होतं.
नाही, मग एंगलचा खर्च नाही का?
हो हो हो.
बरं बरं. जर तुम्ही जवळ आले आणि जर दाखवलं तर तुम्ही पहा, 2 रिंग अशा प्रकारे जॉईंट केलेले आहे आणि हे उचललं की त्यांचं एंगल हे बाजूला होतं, हे सगळं वेगळं होतं, हे झालं बंडल. आणि अशा प्रकारे हे ह्या ठिकाणी ठेवलं की परत एकदा ते गुंडाळायला मोकळे. भाऊ हे हां हे बघू जरा आपण. हे बांधलं, आता बंडल बांधून टाकलं भाऊनी.
जरा जवळून घ्या. एक हात नसला तरीही कुठलंही काम नंदुभाऊचं बंद पडत नाही. हो, बंद पडतं का?
नाही.
इकडून या भाऊ जरा इकडून. बंद कुठलंच आतापर्यंत पडलेलं नाही.
नाही.
बरं, हे जे तयार केलं हे कुठं पाहिलं होतं का स्वतःच तयार केलं?
नाही, पाहिलं होतं हे आमच्या बंधून.
हां हां हां,
आमच्या बंधून तयार करून आणलं.
असं आहे ना. एक घरी जर लोखंड असलं त्याला जास्त खर्च लागणार नाही, पण एक चांगला फायदा याचा आपल्याला होऊ शकतो. फवारणीची नळीसुद्धा मला वाटतं यांना जमा करता येईल.
हो हो हो, बिलकुल.
कुठली? STP फवारे असा आहे की नाही?
हे आपले हां, ते बाहेरचा फवारा आहे का ह्याच्यावरचा, ते याच्यावरच जमा करायला जमते ते.
हां हां, सगळी जमा करायला जमते.
रेन पाईप पण हे आता रेन पाईप आहे इथं, हे रेन पाईपसुद्धा आम्ही पाणी जर त्याच्यात असलं भरपूर भरलेलं तर यानंच गुंडाळायचा आणि मग वडायला सोपा जातो.
हा, रेन पाईप पण जमा करायला जमतो. हो हो हो, बरोबर आहे. किती खर्च आले म्हणे तुम्ही?
500 रुपये हे खालच्या याला जवळजवळ 6 ते 7 वर्ष झालं.
6-7 वर्ष झाली. पैसे फिटले पाठीमागच एका दिवसात, 2-4 दिवसातच <laughs> फिटले पैसे, आहे की नाही?
बिलकुल.
तर हे यंत्र तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल जर बघत असाल तर फॉलो करा. आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नंदू भाऊ, तुमचं एकदा नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझं नाव नंदराज सारंग धरावटे, राहणार पिंपरोळा, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे 9673769760.
आणि भाऊनी या ठिकाणी अक्षरशः नंदनवन फुलवलेलं आहे. त्यांच्याकडं गहू चांगला आहे, त्यांच्याकडं तुम्हाला दिसतंय संत्रा, तर संत्रासुद्धा खूप चांगल्या प्रकारे त्यांनी लावलेला आहे. एक चांगलं घर त्यांनी बांधलेलं आहे. या ठिकाणी वांगे असतील, कारले असतील, ते त्यांच्या शेतामध्ये भरपूर चांगल्या प्रमाणात आहेत. तर आणि विशेष करून भाऊ रोजंदारी बी चालू आहे, त्याचे बी कमीपणा नाही आपल्याला.
बिलकुल. नाही नाही, कमीपणा नाही, ते कष्टाचं काम आहे.
याचं कष्टाचं काम आहे,
माझ्याकडे लोक वेटिंगवर आहेत.
वेटिंगवर आहे. म्हणजे ज्याला ज्याला हात आहे, तुम्ही असं सांगितलं बोलताना, ज्याला हात आहे त्याला सोयाबीन कमी सांगता येते, तुम्हाला जास्त सांगता येते म्हणे, तुम्ही त्याच्या पुढे राहता, त्यांच्याबरोबर काढता.
हो, याला त्यांच्याबरोबरच काढतो,
तर हे आहे हिमतीचे शेतकरी.
त्यांच्याबरोबर.
तर कसे वाटले नक्कीच कमेंटमध्ये लिहा. भाऊंचं पत्ता दिलेला आहे, जवळपास जर राहत असाल परतूर, घनसावंगी, जालना जिल्ह्यामध्ये तर नक्कीच त्यांना भेट द्यायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. राम राम भाऊ, राम राम.
राम राम.